रोज एक कोटी रुपये घेतले, ज- घरी घेऊन गेल्याशिवाय हा walmik karad झोपत नव्हता.
केज तालुक्यातल्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपासाला वेग आलाय. या प्रकरणात रोज नवे अपडेट समोर येत आहेत. या प्रकरणाचे राजकीय कनेक्शन असून याचा मास्टरमाइंड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय walmik karad असून सध्या तो फरार आहे. दरम्यान walmik karad याच्याबाबत रोज एक एक धक्कादायक खुलासे होत आहेत. walmik karad रोज एक कोटी रुपये घेऊन जायचा असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केलाय. उत्तमराव जानकर म्हणाले, धनंजय मुंडे यांचा कर्ता करविता आहे. या सगळ्या प्रकरणामागे ज्यानं ताकद दिली तो तेवढाच मोठा गुन्हेगार आहे. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतक्या खंडणी, मारामारी, खून शक्य नाही. रोज एक कोटी घेतल्याशिवाय हा walmik karad झोपत नव्हता हे बीडच्या सर्व लोकांना माहीत आहे. एक कोटीला एखादा हजार जरी कमी असेल तरी कोणाचे हातपाय मोडून खून कर आणि पैसे घेऊन ये असा सांगायचा. एक कोटीला लाखभर कमी असले तरी वाल्मिकला झोप लागत नव्हती. हा प्रकार राज्यामध्ये घडतोय. हा प्रकार एका दिवसात घडला नाही. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय एवढं होणारच नाही असंही उत्तम जानकर म्हणाले.
रोज एक कोटी रुपये घेतले, ज- घरी घेऊन गेल्याशिवाय हा walmik karad झोपत नव्हता, असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीमध्ये. म्हणजे एक हजार रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम. त्याला एक कोटीला एक लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती. म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काय एका दिवसामध्ये घडला नाही. ह्याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त असल्याशिवाय हे घडू शकत.